नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पांच्या दर्शनाने आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय आणि व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्यासाठी माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम कसा पूर्ण करायचा याबद्दल मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. ती तुमच्या चॅनलसाठी खूप महत्त्वाची असणार आहे, त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता बघा.
तर मित्रांनो, 1000 सबस्क्रायबर आपले कसे पूर्ण करायचे आणि 4000 वॉच टाईम कसा पूर्ण करायचा याच्याबद्दल तुम्हाला आहे ना थोडक्यात माहिती सांगतो. कारण आज तुम्हाला मी कुठलीही सेटिंग करायला नाही सांगणार आहे की ही सेटिंग केल्याने सबस्क्रायबर वाढत्या, वॉच टाईम वाढत्या, हे असं काही सांगणार नाही. तुम्हाला एकदम सोपी आणि सरळ पद्धत सांगतो की होतं आहे काय माहिती आहे का, यूट्यूबवर आपण बरेचसे असे व्हिडिओ पाहतो ना की या सेटिंगमध्ये जा, त्या सेटिंगमध्ये जा, असं करा तसं करा, मग तुमचे सबस्क्रायबर वाढतील. असं काही होत नाही. सेटिंग करावं लागते, पण मग त्याने काय लगेच सबस्क्रायबर वाढत नाही. एका दिवसात 1000 सबस्क्रायबर पण तुमचे कंप्लीट होत नाही. त्यामुळं तुम्हाला यूट्यूबवर थोडेसे कष्टच घ्यावं लागते महिन्यात.
आता जर तुमचा नवीन चॅनल जर असेल ना, तर आता कुठली कॅटेगरीचं तुमचा चॅनल आहे, कुकिंगचा आहे की ब्लॉगिंग आहे, कॉमेडी आहे, आता जी कॅटेगरी असेल ती असेल, पण तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला एक वर्षामध्ये यूट्यूबचं जे नियम आहे त्या नियमामध्ये तुम्हाला एका वर्षामध्ये 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम पूर्ण करायचा असतो. त्यानंतर तुमचं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज होत असतं. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय आहे, तुमची कॅटेगरी निवडावं लागेल, जी तुमची कॅटेगरी असेल ती, आणि रोज एक व्हिडिओ किंवा 2 व्हिडिओ, समजा 2 दिवसानंतर 3 दिवसानंतर, आठवड्यातून 2 ते 3 व्हिडिओ साधारण आपल्या चॅनलवर आले पाहिजे. आणि त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, आपण यूट्यूबवर कंटिन्यू काम करतो हे यूट्यूबच्या पण लक्षात येतं आणि आपले जे व्हिडिओ आहे ते जास्तीत जास्त शेअर केले जाते, इम्प्रेशन वाढतं व्हिडिओचं आणि वॉच टाईम चांगला येतो आपल्या चॅनलवरती. आता सबस्क्रायबर जर वाढवायचे असेल तर शॉर्ट जास्त टाकायचे. शॉर्ट टाकल्यामुळं काय होतं, सबस्क्रायबर आपले जास्त येतात चॅनलवरती. तर सबस्क्रायबर आल्यानंतर वॉच टाईम ऑटोमॅटिक येत राहतो. वॉच टाईम वाढवायचा आहे मोठे व्हिडिओ टाकायचे, सबस्क्रायबर वाढवायचे तर शॉर्ट व्हिडिओ टाकायचे, म्हणजे शॉर्ट बनवून टाकायचे. आता मी माझ्या व्हिडिओवर आहे ना शॉर्ट पण टाकतो आणि लाँग व्हिडिओ पण टाकतो. आता माझं चॅनल तसं 2023चं आहे, जवळपास 2-2.5 वर्ष होत आले, पण मी कधी जास्त लक्ष नाही दिलं. पण आता मी 6 महिन्यापासून आहे ना रेग्युलर म्हणजे व्हिडिओ माझी येत राहते चॅनलवर. तर 6 महिन्यात जवळपास 500-550 सबस्क्रायबर माझे वाढले. आता तेवढे व्हिडिओ मी टाकत नाही जेवढे टाकायला पाहिजे, कारण माझ्याकडे थोडासा वेळ कमी राहतो. तर मग आवड म्हणून मी व्हिडिओ टाकतो. मी खास यूट्यूबचंच काम करत नाही की यूट्यूबवर आपल्याला चॅनल मॉनिटाईज करायचं आहे लवकरात लवकर आणि मग ती डेली काम करतो, असं नाही माझं.
जेव्हा वेळ भेटतो तेव्हा व्हिडिओ बनवून मी टाकत राहतो. तर तुम्हाला जर तुमचं चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज करायचं असेल ना, तर सोपं हेच आहे की डेली व्हिडिओ बनवा, मस्त चांगले लोकांना पण तुमचे व्हिडिओ आवडतील अशा मापात व्हिडिओ बनवा आणि अपलोड करत राहा. यूट्यूब पण चांगलं प्रकारे तुमचे जे व्हिडिओ आहे व्हायरल करत असतं. चांगले जर तुमचे कंटेंट जर असेल तर व्हिडिओ व्हायरल होते आणि लवकरात लवकर चॅनल पण मॉनिटाईज व्हायचे चान्स जास्त राहते. बाकी आता यूट्यूबवर बरेच जण सांगत असतात की एक दिवसात 1000 सबस्क्राईब करा, 4000 वॉच टाईम करा, असं काही होत नाही. त्यासाठी तुम्हाला कष्टच करणं आहे आणि ते करा, त्यातून होतो चॅनल मॉनिटाईज पण होतो आणि सगळ्या गोष्टी होत्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच आपल्या छोट्या मोठ्या माहितीमध्ये आपण देत राहतो व्हिडिओमध्ये. आपले मराठमोळं चॅनल आहे, त्यामुळं आपण सगळ्या सोप्या सोप्या पद्धतीनं माहिती देत राहतो. कारण लय आपण असं सांगत बसणार आणि त्यांच्यामुळं सबस्क्राईब वाढणार आहे, वॉच टाईम वाढणार आहे, असं होत नाही काही. कारण मी पण आता गेलं तर टाकत राहतो व्हिडिओ, तर मला बऱ्याचशा गोष्टीची माहिती झालेली आहे आणि भरपूर असे चॅनल पाहून ना, ही सेटिंग करा, ती सेटिंग करा, सगळ्या सेटिंग करून झाल्या, पण तसं काही होत नाही. तुमचा जो व्हिडिओ आहे हा व्हायरलच झाला पाहिजे, तरच तुम्हाला वॉच टाईम येणार आहे आणि सबस्क्रायबर पण मिळणार आहे. त्याच्यामुळं फक्त आपल्या चॅनल लक्ष द्या, चांगले व्हिडिओ बनवा, चांगले शॉर्ट बनवा आणि अपलोड करत राहा. नक्कीच लवकरात लवकर तुमचे पण सबस्क्रायबर वाढतील, वॉच टाईम वाढेल. चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.